कोण आणलं तर म्हातारीनं बैल काय म्हणलं. त्यांनी माळ घालायचा मान त्याला द्यावंच लागतं.
पळपुट भरायचं सरळ.
आराधी मिळ्यात बसल्यावर त्याला नुसतं.
आधीच त्यांच्या हातात थोडं कुकू येत नाही, मायला बुचकुल्याचे बुचकुले टाकते.
जय तुळजाभवानी माता. आई, तुम्ही इकडे या. द्या की को हळद कुकू. वडी ग होत नाही मला, कशी सांगू तुला, कशी येऊ मी, येऊ मी तुळजापुराला, कशी येऊ मी, येऊ मी मातापुराला. अग पती माझं गेलंय पंढरपुराला, पती माझं गेलंय पंढरपुराला. अग नायन तरी तो का ग पांडुरंगाला, शरणी जाई तो आपल्या गुरुला, शरणी जाई तो आपल्या गुरुला. या संसारात सवडी ग होत नाही मला, या परपंचात सवडी ग होत नाही मला. कशी सांगू तुला, कशी येऊ मी, येऊ मी तुळजापुराला, कशी येऊ मी, येऊ माझ्या बामणबाईला. पती माझं गेलंय गाणगापुराला, अगं पती माझं गेलंय गाणगापुराला. नायन हाताला, शरणी जाई तो आपल्या माऊलीला, शरणी जाई तो आपल्या माऊलीला. या संसारात सवारी ग होत नाही मला, या परपंचात सवारी ग होत नाही मला. कशी सांगू तुला, कशी येऊ मी, येऊ मी तुळजापुराला, येऊ मी, येऊ माझ्या बामणबाईला, कशी येऊ मी, येऊ माझ्या लाडाबाईला. अशी गाणी ऐक. कापयाची ग, कापयाची. आडवी लागली कापयाची. तुळजापूरला जाया, तुळजापूरला जाया, आडवं लागल भांडे गाव, भांडे गाव. आडवं लागल भांडे गाव, भांडे गाव. लागल भांडे गाव, लागल गावन आंबाची तुनी तोंड जाव तोंड जाव. हे आंबाची तुनी तोंड जाव तोंड जाव.
ह्याच्यावरच ना बांगड्या
आई ना ग उदे उदे श्रावणीचा उदे उदे बोल तुळजाभवानी माता की.
तीच म्हणले ना
विडा आंबल माझा भर हिरवा चुडा, देवीला माझ्या भर हिरवा चुडा, देवीला माझ्या भर हिरवा चुडा. आया बाया नो करा पानाचा विडा, आंबला माझ्या.
वेदन देवाय.
अगं 51 रुपये तेलाला दिले बाई आंबाच्या नावाला. अगं 51 रुपये तेलाला दिले बाई आंबाच्या नावाला. त्याचा तेल घेईन तुळजापुराला जाईन. अगं त्याचा तेल घेईन तुळजापुराला जाईन. तुळजापुराला जाईन तेल जळून जाईल. त्याचा तुळजापुराला जाईन त्याचा तेल जळून जाईल. तेल जळून जाईल त्याचा अंगारा होईल. त्याचा अंगारा होईल भोळा भगत येईल. त्याचा अंगारा होईल भोळ बाळ येईल. हे आली उठत उठत बसत, हे आली उठत उठत बसत, वाडा ढवळ्याचा ढवळ्याचा पुसत, हे वाडा ढवळ्याचा ढवळ्याचा पुसत. फळ येला आणि येलानी दाटला, हे फळ येला आणि गेला दाटला अंबाबाईला कुशीची वाटला.
दिलं दिल्यात दिल्यात.
अशी पावली पावली अंबाबाई, भोळ्या भक्ताला भक्ताला पावली. हे चांद मोत्याचा मोत्याचा लाविली. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
पाया पडा खाली, तिथं पासून पाया पडा, डोकं ठेवा.
ए शिव खाली ये.
त्याला पडलंय मम्मीने राहू
पाया पड की नको वे.
पाया पडायची इकडे.
जामीनदार होतो पदर कधी घ्यायचा नाही पाया पडताना.
दमामध्ये ही असू दे बाण पेटते ना.
ती ही करा की दगड आणा की ही उदबत्ती पेटवून बांध पेटवून.
एवढा आणायच रे.
काडी पिटी.
नाही का पेटवा, ह्याने पेटवा.
हा तीच की.
उदबत्ती
लावा लावा.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे बोल भवानी माता की जय.
बोल दुर्गा भवानी माता की
बोल लक्ष्मी आईचं चांग भले, बोल काळूबाईचं चांग भले, सदानंदाचा येड.
चांगलं काळवाण्याचा चांगलं. कोट वेळ कोट वेळ कोट घ्या आई जगदंबे आदिमाशक्ती.
तेल नाही घातलं काय?
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
आरती
ओ कापूर घ्या, आरती घ्या.
ए, कुठे आहेत रे? संपली होय. हाय हाय तिथे घ्या. दिवाना की दिवाना.
दिवा ना
मी तू व्हिडिओ काढ, मी अर्थ हा
तांदूळ घे त्यात थोडंसं तांदूळ.
टू पॅन टू पॅन
तांदूळ घे थोडंसं. डोक्यावर काय तुझ्या बाबा
घेते दमा जरा ह्या काही इथंच टोप्या येते.
ठीक आहे त्यांची घे.
इथं टोप्या येते.
नाही आहे की टोपी आणली. राहू दे, चल चल चल, ठीक आहे, राहून द्या. त्यांना कळा त्यांना घरच्यांना.
पहिली आरती माना माणिक मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा.
ए शिंदे, तिकडं थोबाडते ते दे इकडं.
देवळ बांधिलं विटक ग माझे माय, बांधिलं विटक. इथं आंबाची बैठक ग माझे माय, देवीची बैठक.
कुंकू लावूनी बोलवा ग माझे माय, कुंकू लावूनी बोलवा. हिचा आंबाचा हंकारा ग माझे माय, देवीचा हंकारा. फुलं आणाव्या कुठून ग माझे माय, आणाव्या कुठून.
आई आई आई, थोडं मागं मोबाईल.
माय बाईच्या बागातून ग माझे माय, बाईच्या बागातून. हार करावा गुंपुनी ग माझे माय, करावा बसुनी.
आई
घातला आंबा बाईच्या गळ्या ग माझे माय, रेणुकीच्या गळ्या.
आई, माग चल की. ओके.
वल्ल्या नारळाची चिर ग माझे माय, नारळाची चिर. हे आंबा जेवणी झाली चिर ग माझे माय, जेवणी झाली चिर. काळ्या केळीचा पालवा ग माझे माय, केळीचा पालवा. मोर मोर दुधाचा गलास ग माझे माय, दुधाचा गलास. आरती आली या उल्हास ग माझे माय, आली. आई राजा उदय.
ए अजय, निम अर्ध कसं सोडून देते आरतीला? हा?
म्हणायलाच येईना त्यांना तर.
हीच झाली.
म्हातारी मधनं आदनं जुडती, मग मागचं मागच कुठल्या बी कुठं हात फेकते त्या.
बघ की देते सोडून. हा.
त्याच्यामुळे आम्हाला बी जमा नाही म्हणायला.
चल चल
काय कुणालाच म्हणा येईना, ते आरतीच म्हणायला येईना, शब्दच कळणार नाही.
तू कर, तू कर.
म्हणजे मागचं मोहर आणि मोहरचं माग.
त्याचा पाय तेलात त्याचा पाय तेलात भिजलाय.
ठीक आहे आजी.
त्याचा पाय तेलात भिजलाय.
तू काय तुझं असं?
वाजव असं झोप.
नाही.
उदबत्ती विजवा.
नाही, तेलच ठेव तिकडं.
चल पिलू, इकडे आपण हे करू. आई पंचपाळ कुठे आहे का?
तुम्ही तेलाला नंतर भांड आणू जय वहिनी.
आई पंचपाळ, पंचपाळ
ते वाट.
नसतं आज नसतं.
आणलं.
ताट्या भरताना तेलाला भांड असतं का तेव्हा बाणावर फोडायचं. इकडं ए तो इकडं तोंड करून फोडायचं वर.
आई पंचपाळ आणखी. असं ना,
अयो.
पाणी जरा देऊ का काहीतरी? लय पाणी गेलं.
असू द्या.
पाणी नाही, लय पैसे थांबा.
सरळ मांडी करा, उघडी मारी असं तशी मांडी करू नका, सरळ बसा.
अरे पाणी धुवून आणलाय म्या.
आई राजा उदय उदय मांडी घालून बसा आणि सरळ नारळ फोडा.
बघू कुठे त्या उद्बत्ती.
आई राजा उदय म्हणून उत्तर राजा.
टोपी टोपी घाल डोक्यात.
आपण बी बोला, त्यांनाही बोलायला लावा, ताट्या त्यांच्या आहेत ना.
आई राजा उद्या उद्या म्हणा.
टोपी घ्या डोक्याला.
आणि तिथं नारळाला गुलाल बी येत ना बापू ज्योतिबा.
हा, मग काय ज्योतिबा.
पोराला लेणं कुणी सुद्धा लावलं नाही.
लावायचं मग.
लावले लावले.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं, आई तुळजाभवानी मातेच्या नावानं चांगलं,
ए तंगड.
आई राजा उदे उदे आनंदीचा उदे, बोल
महालक्ष्मीच्या मातेच्या नावानं.
बोल भवानी
भवानी माता की जय.
माता की माया शक्ती आहे अंबिका.
पाणी ज्याला बी तिथं काय बा, फुलपत्र दिलंय थोडं.
अगं बाई, पाणीच लय त्यात.
असं राहून दे, काय होत नाही त्याला.
तर सगळं त्या फरशीवर झालं म्हणती हो.
एक काम कर, इथनं पुसून घे, घे पुसून व्यवस्थित, नाही काय होत, चल.
अगं ते पोरग पडल म्हणून
नाही लय सांडलं खाली.
आता परत ते ताट उचललं ना पुसून घ्यायचं मग.
सटाकलं म्हणजे. अहो मला काय म्हणायचं, मी खेटून आली मग माग ताट वडू नाही का हे?
घ्या तुमची आता काम.
पाया काय नका
लावताय त्याला मीठ लावून झालंय ना.
अहो तेल सांडलं कधीही चांगलं असतं.
चांगलं असतं उलट ताटा भरताना सांडलेलं चांगलं झालं उलट.
चांगलं सस्त्या पाट्यातल्या परड्या भरत्या दिवशी अर्धा किलो.
बंद कर आता. माझी चिमडी धर बाई.
देवांश, ए देवांश, दर्शन घे.
पैसे टाकले का कोण दिलं?
ए वहिनी, आता ताट बांधा.
दर्शन घ्या की आजी, घ्या की दर्शन.
पाया पड.
पुढे बाय
पाया पड.
बारक्या चिल्लूला
पाया पड.
त्याला पडवायचं की.
पड पाया, चल ये खाली. हा, इथंच की कुठं या, चल लवकर.
जाऊ तिकडं.
जाऊ इथं पाया पड. पड.
अहो, एकाच्या पडलं तरी बाद झालं वहिनी, काय लेकराला कुटावताया.
पड खाली.
पडू दे, पडू दे, सगळ्यांच्या ताटाच्या पाया पडल्या काय वाया जात नाही.
हा.
जरा.
टेक खाली देवाला टाक टाक टाक.
टाका.
टाळ्या लय वाजवताया.
दे अजून.
जरा टाका.
टाक टाक.
हे हे.
पड पाया.
काय ग त्याला कळतंय लेकराला.
घेवा तिथं.
कर बाबा.
धर बाय. सुखाचा ठेव दगडा धोंड्यावानी.
गण लावा बाई आम्हाला नंतर न माझा पैसे.
ये शिवा, ये ये ये.
आयो आला आला.
जाऊ इथं बस.
पाऊस आला बाई.
घ्या मावशी, फोन लावतो गंध.
मी बी पळत आली.
मावशी गंध लावा प्रियंकाला, आजीला मला गंध लावा.
जाऊ दे. हे नको धरू तू, सोड सोड त्याला, सोड, जाऊन दे.
ए वेदू, इथं बस तू.
दे ना बरोबर, त्याला फोडू दे त्याला बाया लेकरू.
झालं का?
चला.